एक तिकडचं जग आहे आणि एक आता एक इकडचं जग आहे. हे आपण घाट चढायला सुरुवात करूया. आणि समोर वॉटरफॉल दिसतोय. परशुराम घाट चढलो आणि त्याच्यानंतरचा रस्ता एवढा स्मूथ आहे ना, भीती वाटत राहते मनामध्ये, धाकधुक की. आणि हा हा म्हणता बघा आपण चिपळूणला पोचलो पण आहोत. खेड 32 किलोमीटर दाखवत आहे. सुसाट रस्ता एकदम हा, सावर्डे टू चिपळूण. मला तर असं वाटायला लागलंय की आता ते रोडवाले जात आहे बघा चिपळूणला, म्हणजे आतमध्ये ST स्टँडला जाण्याचा रस्ता आहे हा. आणि इकडे हा सगळाच रस्ता कंप्लीट झालेला आहे आता. आताच मी आणि प्रेरणा बोलत होतो, हा प्रेरणा, की आता संगमेश्वर टू राजापूर हाच रस्ता राहिलेला आहे.
राहील.
तो जर रस्ता त्यांनी कंप्लीट केला तर मला असं वाटतं टोल पण आता ना चालू करणार गणपतीला, नंतर लोक आरडाओरडा करतील, पण बाय डिसेंबर टोल चालू होण्याची शक्यता आहे असं वाटतंय.
नक्कीच.
हां, पण प्रोव्हायडेड संगमेश्वर ते राजापूरमधला रस्ता ओके तो कंप्लीट होतोय का. आणि हा ब्रिज वगैरे व्हायला जरा वेळ असतो, एवढं लवकर कंप्लीट नाही होणार. बघा कोणीतरी इकडे रॉकेट बनवून ठेवलंय. <laughs> या आता चिपळूणमध्ये तरी CNG मिळतोय का बघितलं पाहिजे. सगळ्या बघा आंब्याच्या पेट्या, आंब्याच्या पेट्याच सगळीकडे. इकडे डावीकडेच आता एक CNGचा पंप आहे, तर let's see तिकडे CNG मिळतो का. नंतर पुढे पण आहेत बघा, एक छोटं डॉगीचं पिल्लू गेलाय पलीकडे सेफ. तर चला आता बघा चिपळूणचे पिलर तुम्ही बघू शकता आणि आता चिपळूणच्या ब्रिजचे पिलर बघू शकता. मला असं वाटतं आता हे जरा एकदम हलवून हलवून बघतील आधी, बाबा लूज ना कुठे, <laughs> आणि मजबूत झाले की मग त्याच्यावरती ब्रिज बांधतील, त्याच्या आधी नाही बांधणार. पण जोपर्यंत आता हे चिपळूणचं ब्रिज रेडी होत नाही तोपर्यंत आपल्याला खालूनच जायचं आहे. समोर आला एक JCB, JCBच्या मागे ट्रक, त्याच्यामुळे झालाय ट्रॅफिक, हे काय पुढे नेता येत नाहीये, त्यामुळे हळूहळू घेऊन चाललोय. आणि मागे CNG pump गेला आणि ॲज युजल तिथे एक सुंदर बोर्ड लागलेला होता, ज्याची आता येस त्याची आता सवय झालेली आहे.
CNG संपला आहे.
मे महिन्यात गणपतीत तुम्ही आलात, CNG संपला आहे हा बोर्ड तुम्हाला मिळणार. ओके, सो वाटत नाही आता इकडे पण कुठे मिळेल वगैरे, कारण अजून पुढे आहेत, पण जर इथे संपलाय तर पुढे पण नाही मिळणार. डायरेक्ट मिळाला तर मला वाटतं पनवेलला वगैरेच मिळेल. जर मिळाला तर मी तुम्हाला नक्कीच अपडेट करेन, पण आधी इथून चिपळूणमध्ये बाहेर पडूया. JCB रस्ता पण देत नाहीये, त्यांनी रस्ता दिला पण असं साईडने पण निघून जाऊ. हा ट्रक पण आहे ना मध्ये, दिला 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 बाबा ट्रकवाला निघ ना आता.
दिला.
हा, कारण अजून एक पुढे ट्रक आहे, पण JCBने नाही निघाला असता. बघा सगळ्या गाड्या थांबून राहिल्या, त्याच्यामुळे आमच्या मागे पण गाड्या आहेत. इथे एक रेस्टॉरंट आहे अभिरुची, तर इथे पण आम्ही जेवलेलो आहोत. ओके, सो सध्या ब्रिज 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 वरचं काम कुठं, सो फक्त पिलर उभे करून ठेवलेले आहेत. जसं तुम्हाला म्हटलं की आता पावसाळ्यामध्ये तर काय काम होणार नाही, कारण आता पावसाळा आलाच, कधी पण पाऊस पडू शकतो. तर हे पण काम आता जे सुरुवात होईल ते पावसाळ्यानंतरच, म्हणजे सप्टेंबरला वगैरे स्टार्ट करतील. 4 महिन्यात होईल का कम्प्लीट ब्रिज? नाही ना प्रणा?
काय माहित. तिथे CNG pump होता पलीकडे, तर तेवढं नाही पाहिलं.
<laughs> नाही, लाईन लागलेल्या आहेत CNGसाठी, CNGचीच लाईन आहे, शुअर शॉट.
हो का?
हो ठीक आहे, येऊ का लांबच्या लांब लाईन्स आहेत, तर वाटत नाही.
बापरे.
जाऊया ना बाबा पुढे.
हो.
लाव लाव मागे गाडी.
बराच वेळ जाईल इथे, पुढे निघून जाऊया. आणि कसं आहे की भीती वाटत राहते मनामध्ये धाकधूक की अरे तो आपला रात्र झाली म्हणून कशेडी टनेल बंद तर नाही करणार ना, <laughs> त्यांनी बंद केलं तर परत कशेडी घाट चढा उतरा तो प्रकार नाही करायचा.
एवढी
त्याच्यामुळे आधी आपण पटापट पोचूया. आता चिपळूणवरून नेक्स्ट टार्गेट आहे ते खेड, आणि खेडवरून मग एकदा कशेडी टनेलमधून पलीकडे गेलो म्हणजे पोलादपूरला की मग सुटलो, मग काय ना, मग रिलॅक्समध्ये. तर चला आता चिपळूणमधून बाहेर पडू आपण. आणि बघा चिपळूण सोडलं आणि आपण आता परशुराम घाट चढायला सुरुवात केलेली आहे. जसं तुम्हाला म्हटलं परशुराम घाटाचं ऑलमोस्ट काम होत आलेलं आहे. आता काही काही ठिकाणी बघा आता डावीकडे सिमेंटीकरण झालेलं आहे, ऑन नाही झालं आहे फक्त. कसा येतोय ट्रॅफिक डायव्हर्जन, तो 4 लेनमध्ये आता आपण घाट चढायला सुरुवात करूया. आणि समोर वॉटरफॉल दिसतोय तो कोणता आहे तर ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा, कारण आता वॉटरफॉल नाही आहे. <laughs> पण पावसाळ्यामध्ये आपण आलो बाय रोड तर आपल्याला तो वॉटरफॉल लागणार आहे, तर आपण तिथे नक्कीच थांबू. ओके, सो मजा पण येईल जरा प्रणीश यायला ब्रेक घेऊन वगैरे तिकडे जाऊन.
छोटासा मिनी ट्रेक येतो त्यांच्यासाठी.
हा मिनी ट्रेक आहे तो पाण्यामध्ये धमाल करायला. आणि बघा आता आपला परशुराम घाट मस्तपैकी उजवीकडून बांधून घेतलेला आहे. म्हणजे उद्या जरी काही मला वाटत नाही लँडस्लाईड वगैरे होण्याची शक्यता आहे इथे, कारण बघा त्यांनी बराच फोडून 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 क्लिअर केलेला आहे. म्हणजे पडले तरी असे छोटेसे दगड वगैरे पडू शकतात, त्यासाठी त्यांनी सेफ्टी सिमेंट स्लॅबची सेफ्टी बनवलेली आहे. आणि 10 पूर्वीच परशुराम घाट चढायला पण एवढा त्रास व्हायचा, कारण गाडीनं ओव्हरटेक करता यायचे नाहीत, ट्रक एकदम हळूहळू चढायचे. आता बघा आपण फटाफट ओव्हरटेक करत चाललेलो आहोत, कारण 4 लेन रस्ता झालेला आहे. आणि आता ना इथे एक छोटंसं सुंदर, छोटं नाही बऱ्यापैकी मोठं आहे, असं एक गार्डन पण डेव्हलप केलेलं आहे. ते डाव्या हाताला दिसलं तर दिसेल, असं खालती आहे, तर ते डेव्हलप करतायत आता, तर ते होईल लवकरच डेव्हलप. आणि मला वाटतं आता दिसलं तर तुम्हाला दाखवत ते गार्डन पण. ओके, पण इथून तुम्हाला खाली चिपळूण शहर दिसत असेल. आणि परशुराम घाटाचा तो टॉप आहे बघा वरती, आणि तिकडे तो इंजिनिअरिंग वंडर पण आहे, जिथे टर्न मारताना बरेचसे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत. कुठे आहे नक्की ना, दोन शॉटमध्ये बघितलेलं गार्डन आहे ते, रोडला लागूनच आहे ते. मग हा रस्ता खाली जातोय ना, तर तिथे ते गार्डन बनवलेलं आहे खालती. जेव्हा कधी गार्डन कंप्लीट होईल तर तेव्हा आपण व्हिजिट करायला नक्कीच जाऊ. पण आता तरी आपल्याला वरतूनच बघावं लागेल, मिळेल. हे बघा ते हॉटेल विसावा आहे, रस्ता खाली गेला इथून. मला असं वाटतं तो त्या गार्डनलाच जातो. परशुराम घाट आपण चढतोय, चढत चढत चाललेलो आहोत. जास्त लांब नाही आहे, आता लवकरच पोहोचू. I think ते गार्डन तो मला वाटतं तो पॅरलल रस्ता बनवलेला अजून एक, समजा कधी कधी इथे एखादा ट्रकसाठी वगैरे बनवलेला मध्ये, आणि बरेच जण आता इथेच उभे राहून फोटो वगैरे काढतात. ओ वाव, व्ह्यू बघा फक्त खालती काय तो, मस्तच वाटतोय ना सनसेटला. वशिष्ठी नदी चिपळूणची कशी नागमोडी वळणं घेत घेत समुद्राकडे निघाली आहे बघा ती, एवढी भारी वाटते या सूर्यास्ताच्या किरणामध्ये. आणि आपण परशुराम घाटच्या टॉपला ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. ओके, आणि आता थोडंच असंच अंतर चालायचं आहे, नंतर मग आपल्याला लोट्याचा माळा लागणार आहे. आणि इथे आला की नेहमी मला माझ्या मित्र मानेची आठवण येते आणि त्याने सांगितलं की अरे या रेस्टॉरंटला जा, चांगला रेस्टॉरंट. आम्ही तर कधी गेलो नाही आहे, बघूया इन फ्युचरमध्ये आम्ही जाऊ कधीतरी. यार काय नाव काय? आम्रबन.
आम्रबन.
आम्रबन, येस. <laughs> आणि इथेच श्री परशुरामाचं मंदिर आहे, पण आम्ही दर्शन कधी घ्यायला झालं नाही आहे, कारण आम्ही इथे येतो तेव्हा धावपळीतच असतो, आम्हाला बरंच अंतर कापायचं असतं. पण कधीतरी चिपळूणलाच येऊ मस्तपैकी राहायला वगैरे, स्टे करायला. ही सगळी ठिकाणं आपल्याला एक्सप्लोअर करता येतील डिटेलमध्ये. आणि बघा, हा हा म्हणता आपण खेडीच्या जवळ पोचलेलो आहोत. परशुराम घाट चढलो आणि त्याच्यानंतरचा रस्ता एवढा स्मूथ आहे ना, बराबर अंतर कापलं जात आहे. आणि खेड आता 5 किलोमीटर वरतीच आहे. सध्या आपण भोस्ते घाट उतरतोय. तुम्हाला माहिती आहे, भोस्ते घाट उतरलो उतरल्या आपल्याला लागला ते खेड, जे खेडचा भरणा नाका. पण आजकाल आपण खेडमध्ये खाली नाही जात, कारण वरतूनच ब्रिज बनवलेला आहे. हा एक ब्रिज खूप पटकन कंप्लीट झाला आणि खेडचा ब्रिज एकदम वरतून निघून जाऊ आणि त्यानंतर मग येणार आहे तो आपला कशेडी टनेल. आणि आता आपण आलो ते बघा खेड जवळ, खेड रेल्वे स्टेशन डाव्या हाताकडे रस्ता जातो. इथे उजवीकडे आता अजून एक ब्रिज बनतोय, तर तो ब्रिज बनवून झाला एकदा की मग तर आपण वरतूनच निघून जाऊ डायरेक्टली खेड रेल्वे. आणि समोर आहे ते आपलं खेड सिटी, तर खूप मोठी सिटी आहे. ते आपण जेव्हा वरतून थांबा ना हो बाबा, हे आर्ग्युमेंटचे ना करा.
खेड इथून लांब आहे, भरणं नाका.
सो बघा आता खेड सिटी बघा इथून अशी मस्तपैकी पसरलेली आहे सगळी. आणि आता भरणा नाका बघा इथेच, तो आता आपण बायपासच करू. डावीकडे गेलात की खेड, पण बाईकवाले बघत नाही आहेत. आणि हा ब्रिज पण बनायला बरीच वेळ लागला, पण यस, हा ब्रिज एकदा फायनली कंप्लीट झालेला आहे. आपण आता भरणा नाका बायपास करू. आणि डावीकडे आहे ती आपली जगबुडी नदी. पप्पा ना आम्हाला स्टोरी सांगत होते की या जगबुडी नदीला जगबुडी नाव का पडलं ते, तर त्यांनी आम्हाला स्टोरी सांगितली, पण तुम्हाला माहिती आहे का की हिला जगबुडी असं नाव का पडलं आहे ते? तर त्याची स्टोरी काय आहे तर ते कमेंट करून नक्की सांगा. ओके, पप्पांनी सांगितलेली स्टोरी बरोबर येते का? ओके, आणि मे बी नेक्स्ट टाइम इथूनच जाईन तेव्हा मग मी ती स्टोरी पण सांगेन. आणि आता आपण वरतून चाललो ते भरणा नाक्यावरूनच चाललोय. भरणा नाक्याला आठवण येते ते आमच्या मित्राची, किंवा मिलिंद पडवळ, त्याचा वाढदिवस झाला मध्ये, विश करायचं राहिलंय, तर आता भेटूनच विश करेन त्याला. गाठभेट पण नाही झाली आहे, त्याच्यामुळे फोन नाही. भेटून आता मुंबईला गेल्यावरती भेटू त्याला आपण. भरणा नाक्यावरून आता पुढेचा प्रवास सुरू होईल. थोडीफार दुकानं वगैरे आहेत आणि बिल्डिंग्स वगैरे पण बांधकाम चालू आहे जोरात प्रमाणात भरणा नाक्याला, कारण हा खूप एकदम सेंटर पॉईंट पडतो. आणि इथून मग खाली जाता येतं समुद्राजवळ जी गावं आहेत तिकडे. आणि आता परत आपला लागणार आहे तो कशेडी टनेल. CNG तर नाही मिळाला, आता पेट्रोलच भरून घेतलं. चला आता पुढचा प्रवास कशेडी टनेलकडे. आणि आता आपण निघालो ते खेडवरून आणि खेडवरून समोर दिसतोय तो बघा कशेडी घाट. आणि पूर्वी जेव्हा या रस्त्याला लागायचो ना तेव्हा हा रस्ता तर खूपच आवडायचा आम्हाला. हा ऑसम रस्ता आहे सुरुवातीपासून, जेव्हा डांबरी पण होता तेव्हा. पण आता तुम्ही समोर बघताना कशेडी घाट तेव्हा प्रेरणा तुला कशाची आठवण येते? वणावणाची रस्ते. <laughs> तर आता ते वणावणाचे रस्ते यावेळी अवॉइड होतात का बघूया आता, कारण संध्याकाळची वेळ आहे. I hope so आता पण कशेडी टनेल दोन्ही साईडने चालू असेल. आता मला असं वाटत, म्हणजे असं वाटत होतं की ते इलेक्शनसाठी त्यांनी चालू केलेला की काय, की आता चालूच राहणार आहे, ते आता फाइंड आउट होईलच. तर बघूया आता. सो आता प्रेरणाची परीक्षेची घडी आहे. प्रेरणाने आता मस्तपैकी चकली आणि लाडू खाल्ले आहेत. <laughs> तर आता बघूया जायला मिळतं का. येतानाच्या त्या गाड्या दिसायला लागलेल्या आहेत. अच्छा, जातानाचा सरळच रस्ता आहे वाटतं.
हो, तो बघ हा घाटाकडे गेला रस्ता उजवीकडे आणि आपण सरळ चाललोय.
हां हां, येस येस येस, सरळ चाललो तो.
देव माझ्या सोबत आहे.
येस, <laughs> दोन्ही बाजूने आपला कशेडी घाट चालू आहे की आता लवकरच कशेडी घाट येईल. And first time Kashedi tunnel या साईडने, म्हणजे कोकणातल्या तळ कोकणाच्या साईडने मुंबईकडे जाताना आपण एक्सप्लोर करणार आहोत. हे बघा, बरेचसे बायकर वगैरे पण आता इथे उभे आहेत. मला वाटतं ड्रोन वगैरे उडवतात. आणि दुसऱ्या टनेलचा अजून काय खरं दिसत नाही आहे. ओके, सो ते पण काम चालू आहे, ते डांबरीकरण झालं आहे. मेन म्हणजे लाईट्स लावलेले आहेत, तर त्यामुळे तुम्ही रात्रीचा पण प्रवास चालू करू शकता. माझ्या पुढच्या लाईट्स ऑन केलेल्या आहेत, फ्रंट लाईट्स. आता याच्यामध्ये कोणीतरी ओव्हरटेक नको करायला, शांतपणे जा. हा बघा, रात्रीचा प्रवास करा जरा का अनुभव चालू आहे आपला कशेडी टनेल नाईट टाईम.
आणि आत्ता प्रगत तू काय म्हणत होतास कशेडी बद्दल, घाटाबद्दल?
काय? हा, कशेडीबद्दल प्रेरणा बोलत होती की अरे आता कशेडी घाटाला किती वाईट वाटेल की एवढी वर्ष आपण तुम्ही कशेडी घाटातून प्रवास केला आणि आता तुम्हाला माझी कदर नाही राहिली, आता तुम्ही विसरून गेलात मला. मी म्हटलं अरे विसरून कसं गेलो, पूर्वी तुझ्या अंगावरून जायचो आणि आता तुझ्या पोटातून तू आम्हाला जागा दिली आहेस पलीकडे जायला. तर शेवटी जाणार तर आम्ही आता कशेडी टनेलमधूनच ना, आपण कशेडी घाटाला तर विसरत नाहीये, आता फक्त कशेडी टनेलमधून जात होतो. पूर्वी अंगावरून जायचो, आता पोटातून जातोय. <laughs> बघा कशेडी घाटाच्या पोटातला रस्ता किती, बापरे. असं तुम्ही बघायला गेलं तर केवढा अवाढव्य आहे हा. आणि ते मेहनतीचं काम होतं त्या बनवणं म्हणजे, आणि ते सुद्धा दोन दोन टनेल, आणि ते सुद्धा म्हणजे काळजी घेऊन बनावं लागलं असेल त्यांना सेफ्टीने. मला असं वाटतं हे पाणी जे आलंय हे पावसाचं पाणी आहे ना प्रेरणा?
काय माहिती.
हां, असंच वाटतं ते मध्ये मध्ये जे, हां, थोडं पावसाचंच पाणी आलं असेल. लाईट्स तर मस्त लावलेल्या आहेत, फक्त एकाच साईडला आहे, दुसऱ्या साईडला नाही लावलं.
त्या त्या दिवशी होतो तर वरच्या साईडला पण होता ना लाईट्स, वर होत्या लाईट्स.
हां, ते मला वाटतं रात्री चालू करत असतील आता, पण रात्र आणि दिवसा काय. यस, कशेडी घाट संपला पण आणि आता आपण पलीकडे आलो पण. <laughs> म्हणजे ना ॲक्च्युली मला असं वाटतं ना, दोन जग आहेत. ओके, एक तिकडचं जग आहे आणि एक आता एक इकडचं जग आहे. हे सिटी जग आहे, कारण आता आपण टेक्निकली पोलादपूर नंतर पुढे आलो ते रायगडमध्ये आणि रायगड थोडा सिटीमय होत चाललेला आहे. ओके, आणि मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे किंवा पालघर हे सिटीमय आहेत. तर कशेडी घाटाच्या पलीकडे आहे ते गाव आहे आणि इकडे म्हणू शकतो आपण की आपण आता शहराकडचा आपला प्रवास सुरू केलेला आहे गावाकडून. पोचू आता लवकरच. आता कुठेतरी एक चांगल्या स्पॉटला जरा थांबून थोडे पाय मोकळे करूया, मग आपला पुढचा प्रवास चालू राहूया. रस्ता तर तुम्हाला माहितीच आहे, चांगलाच आहे. याच्या पुढचा महाडपर्यंत, महाडचा रस्ता तर L&Tने बांधलेला आहे, तो तर उत्कृष्ट आहे. आता मेन राहिलं ते आता फक्त एवढंच की माणगावला आता किती ट्रॅफिक लागणार ते. माणगाव म्हणा किंवा आपलं इंदापूर म्हणा, कोलाड म्हणा, तर तिथे आता ट्रॅफिक लागणार आहे. संध्याकाळची वेळ आहे, बाजाराची वेळ आहे. फक्त आज एवढंच चांगलं आहे की शुक्रवार असल्यामुळे तेवढ्या मोठ्या प्रमाणात नसेल ट्रॅफिक. सो हेच विकेंडला भरपूर ट्रॅफिक असतं, बट you never know, असं बोलू नये कधी, आणि नाहीतर आपण ट्रॅफिकमध्ये अडकायचो. आणि इथे बघा पाऊस पडला आहे, चांगलाच मजबूत पाऊस पडला.
पाऊस पडला इथे.
आपण ते मगाशी ढग दाखवत होतो ना, आणि आपण बोललेलो की अरे कशेडी घाटाच्या आसपासच कुठेतरी पाऊस पडतोय, तर यस तोचा पाऊस होता आणि त्याने सगळं मस्तपैकी रस्ता गोलचिंब करून टाकलेला आहे. बघा इकडचा रस्ता पण आता रेडी झालाय, फक्त तो टनेल चालू व्हायचा आहे, तो होईल, तो पण टनेल लवकरच चालू होईल. आणि मग काय मस्तच.
ही लालपरी पण आज जाणार आहे ती बघ.
ट्रक वगैरे लालपरी थांबले वाटतं, कोणीतरी उतरतात त्याच्यात. युटर्न मारला तिने, माहिती नाही कुठे चालली ती. अच्छा इकडे पण काय रस्ता आहे का? गाव असेल. अच्छा हा गावात चालली ती, अशी युटर्न मारून ब्रिजच्या खालून जाईल वाटतं ती, खाली गावं असतील.
गावात चालली.
सो आता आपण पोलादपूरच्या पुढे आलेलो आहोत आणि इकडे बघा हा शेलार ढाबा आहे ना, तर याच्या पुढे पण आता हा महानगर गॅस झालेला आहे. CNG pump नवीनच आहे आता, आणि चक्क तिकडे CNG मिळते वाटतं.
CNGचा पण संपला आहे.
संपला
संपला.
संपला नाही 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 मिळाला. पण इकडे पण बघा आता पोलादपूरला पण महानगर गॅसचाच आहे. ओके, तर तुम्ही CNG भरू शकता, पण आता CNG संपलेला आहे इथे पण. तर आज काय CNG नशिबातच नाही आहे. महाडला तर आपण खाली नाही उतरणार आहोत. तर आता जसं तुम्हाला मी मगाशी म्हटलेलं की आपल्याला CNG मिळेल तो डायरेक्ट पनवेललाच, कारण माणगावला पण आहे, इंदापूरला, तर तिथे पण नेहमीच भरपूर मोठी लाईन लागलेली असते, त्यामुळे तिथे पण थांबण्यात काय पॉईंट नाही आहे. तर CNGचा सप्लाय तरी वाढवला पाहिजे, नाही तर CNGचे पंप वाढून फायदा नाही. मला वाटतं सप्लाय वाढवला पाहिजे. CNG तेवढ्या मोठ्या प्रमाणात मिळत नाही आहे, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. ओके, मला असं वाटतं तरीसुद्धा अजून थोडे CNG pump पण झाले पाहिजेत. ओके, आता मला असं वाटतं अजून एक 20-25 CNG pump झाले आणि जर सप्लाय वाढवला तर नथिंग. तर आता पुढचा प्रवास तुम्हाला माहिती आहे, एकदम मक्खन रस्ता महाडपर्यंतचा, म्हणजे टुवर्ड्स माणगाव, माणगावपर्यंत चांगलाच आहे. मग माणगावला ट्रॅफिक वगैरे लागायला लागतं. रस्ता एन्जॉय करूया. आणि रस्त्याच्या दुतर्फा तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये छान पाऊस झालेला आहे आणि आता थोडी थोडी हिरवळ पण उगवायला लागलेली आहे. तर आपण असंच म्हणजे आता जुने दिवस आठवले परत एकदा की जेव्हा लहानपणी कोणात जायचो तर त्यावेळी असेच परत येताना ऑलमोस्ट शाळा सुरू व्हायच्या आधी पाऊस सुरू झालेला असायचा आणि मस्त हिरवागार झालेला असायचा आणि मग एक एक्साइटमेंट असायची शाळेमध्ये जायची. हा भारी वाटायचं त्यावेळी, म्हणजे असं 2-3 महिन्याची सुट्टी असं एन्जॉय करून पावसाळी वातावरण असताना शाळेमध्ये जाण्याची मजा. कधी कधी नवीन ड्रेस आणि नवीन शॉपिंग, नवीन वह्या, नवीन पुस्तकं ची मजाच, नवीन बॅग आईने आठवण करून देते, नवीन वॉटर बॉटल. ओके, तर त्या सगळ्या गोष्टी. ओके, तर हा मस्त प्रवास आहे. इथून रस्ता तरी चांगला आहे, ॲटलीस्ट अर्धा पाऊण तास तरी आपण मस्त एन्जॉय करूया रस्ता. महाड आपण मागे टाकलाय आणि आता आपला प्रवास सुरू झालाय तो माणगावकडे. आणि गावाला दिसतंय ना तर ते मस्तपैकी लाल लाल ट्रॅफिक, +16 मिनिट्स. तर आता हा प्रवास तर सुसाट आहे कारण रस्ताच मस्त आहे. तिथे जाऊन परत आपण अडकणार आहोत. म्हणजे जोपर्यंत तो माणगाव आणि इंदापूरचा बायपास रेडी होत नाही ना तोपर्यंत काही खरं नाही आहे. एकदा बाबा रेडी होईल त्यावेळी सुटलो, नाहीतर एवढं सुसाट यायचं त्या ट्रॅफिकमध्ये अडकायचं. कारण आता ते गुगल मॅपमध्ये +16 दाखवत आहे, पण आपल्याला मे बी ते जास्त वेळ पण लागू शकतो. तर किती वेळ लागतो ते तिकडे गेल्यावरतीच बघूया. आणि आता इकडे आलंय ते हे बघा वीर रेल्वे स्टेशन. पनवेल ते वीर अशी लोकल पण चालू होणार आहे, लोकल ट्रेन. बघूया कधी चालू होते ती. आणि welcome to Mangaon traffic. बघा एवढं सगळं मस्तपैकी ड्राईव्ह करून आलो आणि शेवटी माणगावमध्ये अडकलो. बघा चांगलंच लाल लाल ट्रॅफिक दिसतंय. तर मी जरा खाली गाडी उतरवलेली आहे, पण आता परत वरती चढवायचीच आहे आपल्याला, अडकून पडू आपण. कारण त्या दिवशी इथे आपल्याला किती तास ट्रॅफिक होतं?
बराच वेळ, 2 तास ट्रॅफिक होतं, जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर लांब लाईन होतं गाड्यांच्या.
हो. आणि महत्वाचं म्हणजे काय, या माणगाव बायपासचं काहीच काम नाही झालं. म्हणजे आता मी लास्ट टाइम व्हिडिओमध्ये विचारलेलं तर एकाने कमेंट करून मला सांगितलं की ॲक्च्युली याचं रिझन आहे की रेल्वेची NOC नाही आली आहे म्हणून. पण जर मग तसा प्रकार असेल, काय 15 वर्ष काय चालू होतं, NOC नाही मिळाली तर त्याचा काहीतरी उपाय तरी शोधून काढला पाहिजे ना. कारण जर हा बायपास असा नाही बनला तर मग हे असंच ट्रॅफिक होत राहणार. कारण श्रीवर्धन हरिहरेश्वरवरून किंवा दिवेआगरवरून जी गाड्या येतात, ओके, आणि मुंबई गोवा एक्सप्रेसच्या गाड्या तुम्हाला तर माहिती आहे केवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गाड्या आहेत आणि ते एकाच ठिकाणी येऊन चौक होतात. आता बघा ना इथेच केवढं मोठं ट्रॅफिक दाखवत आहे. तो बघू शकता पूर्ण लाल लाल मस्तपैकी. ओके, इथेच 18 मिनिटाचं ट्रॅफिक आता गुगल मॅपवरती दाखवत आहे, म्हणजे अजून जास्त लागेल. आणि हे सेम परिस्थिती इंदापूरला आहे. ओके, तिकडे पण असं ट्रॅफिक लागणार आहे आणि वाट बघावी लागणार. आणि फायनली आपण माणगावच्या ट्रॅफिकमधून बाहेर पडलो. लास्ट टाइम एकदा ना मी थोडंसं माणगावच्या ट्रॅफिकमध्ये अडकलेलो, एका सबस्क्रायबरने सांगितलेलं की ना याला पण एक छोटासा बायपास आहे, शॉर्टकट आहे, म्हणून तुम्ही ट्रॅफिक काढू शकता. तर आता मी तोच बायपास ट्राय केला आणि <laughs> लकीली ओके होता रस्ता. मध्ये थोडासा खराब आहे, ओके, पण त्यातून गाडी काढलेली आहे सक्सेसफुली आणि माणगावच्या ट्रॅफिकवरती मात केलेली आहे. नाहीतर तिथेच अडकून पडलो असतो. अजून 10-15 मिनिटं तरी फुकट गेली असती, ती वाचलेली आहेत. आणि आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे माणगाववरून. एक इंदापूरला छोटंसं ट्रॅफिक आहे आणि त्यानंतर मग खोपोली पाली मार्गे आपल्याला जाता येईल. So waiting for now Indapur. आणि आता आलो आहे ते आपण मुळे यांच्या hotel Sudhagad Vaibhav. So is my friend. So आज आपण त्यांच्याकडे जेवण करणार आहोत. ते जेवण करायचा प्लॅन होतो, पण जेवणाच्या वेळेला आम्ही येत नाही, तर आज जेवणाच्या वेळेला आलो आहे बरोबर 9 वाजता. तर या हॉटेल सुधागड वैभव तुम्हाला माहिती असेल बहुतेक, खोपोली पाली रोडवरती आहे. तुम्ही पालीच्या गणपतीच्या दर्शनाला येत आहे, तुम्ही इथे जेवला असाल मोस्टली. आणि इकडे मोदक खूप छान मिळतात. ॲक्च्युली आशुतोषची आई मोदक खूप छान बनवते. या आणि प्रेरणाची इकडे लिमिटेड थाळी आली आहे. त्याच्यामध्ये बघा मस्तपैकी चपाती, हां
चवळीची उसळ, वरण भात, ताक, पापड, कोशिंबीर आणि गुलाबजामुन.
ओके, हां एकदम देवाचं जेवण आहे. <laughs> देवाचं जेवण जेवायचं आणि पालीला जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं. पण बघा मी मागवली होती मस्तपैकी झुणका आणि भाकरी. पप्पानी पण झुणका भाकरी आहे आणि आईची पुरी भाजी आहे. आणि आता एक प्लेट भाजी पण संपवली आहे. या मस्तपैकी जेवण घेऊया, चांगलीच भूक लागली आहे. रात्रीचे वाजले आहेत 1. ओके, आणि आम्ही आता गोरेगाव क्रॉस केलाय आणि निघालो दहिसरकडे. आणि रस्त्यावरती गाड्या बघा ना, दिस is Mumbai. <laughs> मला असं वाटतं बेस्ट ऑफ मुंबई, म्हणजे रात्र बित्र काय नाही मुंबईसाठी. हे असं म्हणजे गाड्या आहेत जसं काय एकदम 10-11 वाजले आहेत. आणि आता याच्या पुढे ट्रॅफिक पण आहे मस्तपैकी, चांगलं 7-8 मिनिटाचा ट्रॅफिक दाखवत आहे. मला वाटतं मेट्रोचं काहीतरी काम चालू असणार, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या अडकल्या. ते आता बघू, आता काढू कशी तरी गाडी. आता दिसतंय पुढे ट्रॅफिक, समोरच्या साईडला पण बघा गाड्या आणि ट्रॅफिक.